नमस्कार, मी तेजस गांजाळे, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, येणारं वर्ष हे निवडणुकींचं वर्ष आहे. आपण सध्या मोहोळ शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी उभा आहे आणि या शहरात इथल्या आमदाराबद्दलच्या काय प्रतिक्रिया आहेत, इथल्या लोकप्रतिनिधीबद्दल लोकांना काय वाटतं, साधारणतः इथल्या समस्या काय आहेत, इथल्या समस्या सोडवण्यासाठी आमदारांनी काय केलं आहे, एकंदरीतच <clears throat> या सर्व प्रतिक्रिया आपण इथल्या काही स्थानिक लोकांकडून जाणून घेणार आहोत. काय नाव आहे?
इन्नूस बागवान.
कुठले आहेत?
मोहोळचे.
शहरातलेच?
हां.
होय. कोण आहे आमदार?
आमदार राजन हे माने आहेत, माने.
माने?
हां.
बघितलंय त्यांना?
त्यांना कधीच बैल नाही मी.
का हो?
येतच नाही ते मोहोळला तर.
असं का?
मोहोळला येतच नाहीत कधी.
होय.
हां, संपर्क बी नाही आपला.
हां, मग काम काय का त्यांचं काय?
काय ना, ते राजन पाटील काय करेल ते.
होय.
दुसरं काही बी नाही.
बर.
राजन पाटलाशिवाय काय तर पत्ता बी हलत नाही. ते राजन पाटलाच्या अंडरखाली आमदार आहेत माने.
बर. राजन पाटलांनी जर ठरवलं तर इथला आमदार बदलायला तर बदल?
राजन पाटला हातात आहे, बदलायचं नाही बदलायचं.
हा. नाही, त्याने ठरवलं तर बदलेल का आमदार इथला?
बदलाल की.
होय.
हां.
गेले 3 टर्म झालं, वेगवेगळे उमेदवार इथं.
हां. इथं बाहेरगावचे सगळे उमेदवार आहेत आणि जेलमध्ये जाऊन अडकत येते आणि मोहोळचं एकाच नाही.
हा. बर. मग काय स्थानिक उमेदवार काय असावं वगैरे काय?
असं की आमची इच्छा, पण स्थानिक उमेदवारच नाही की मोहोळ तालुक्याला कोण.
का हो असं का?
म्हणजे कोणाची मागणीच नाही की मोहोळच्या लोकांची इच्छाच नाही की आमदार आम्ही हो म्हणून.
बर, कोणाची इच्छाच नाही. बर. काय समस्या काय आहेत आता? ही तुम्ही इथं थांबून विकताय, तुमचा व्यवसाय करताय, समस्या काय तिथल्या?
हां. समस्या काय आता आम्ही करणं आणि खाणे, दुसरं समस्या काय आमची?
हा.
हां.
तुमचा आमदार परवा तिकडं धनंजय महाडिकांच्या आखाड्यात गेलते.
60 रुपये किलो. हां हां हां, पडले का?
धनंजय महाडिकांच्या आखाड्यात गेलते. नाही नाही, कार्यक्रम होता तिथं.
हां हां.
त्या कार्यक्रमाला गेले. मग राजन मालक आहे तर ते कट्टर राजकीय विरोधक आहेत ना.
असते ते आम्हाला ह्या व्यापारी माणसं, आम्हाला काय एवढं कळायचं.
बर, ठीक आहे.
त्यांचं जुनं वैर आहे ते कारखान्यापासून.
हा.
आपण काय व्यापारी माणसाने बोलायचं?
तरी पण ज्यांनी ज्या राजन पाटलांनी यशवंत मानेला आमदार केलं ते माने त्यांच्यासोबत जाऊन बसतात की तिथं.
या बघा. हां. नाही नाही, कधी मानेलाच मी बैल नाही मोहोळमध्ये.
मग बघितलंच नाही आमदारालाच?
नाही नाही, नाहीच बैल, शपथ बैल नाही.
होय.
कोण आमदार आहे हेच नुसतं बोर्डावर बघतो ते आमदार आहे ते.
मग कधी भेटाय बिटाय जायचं काय?
काय कधी काय काय भेटायचं त्याला, ती मोहळाचं एकाच नाही तर भेटायचं काय?
मग तुमची समस्या घेऊन कधी गेला नाही?
काय काय नाही, काय करणार बी नाहीत.
बर, ठीक आहे. ते आलते कधी दिसलेले का इथं मोहोळात?
मला तर दिसलं नाहीत बघा.
तुम्हाला दिसलेच नाही?
नाही नाही, बोर्डावर बघतो तेवढं माने आमदार आहे ते.
होय. होय.
हां.
बर.
हाय हकीकत सांगायची असते त्यांना, पत्रकार आहे त्यांनी.
घरी चालला हो काय? इथलं आहे का मोहोळातलं?
होय.
होय. बर.
काय काय पाहिजे?
काय काय आमदाराबद्दल काय वाटतंय? काम कसं आहे आमदाराचं काय?
यशवंत_माने.
हा.
बरं आहे.
बर. काय भेटले ना आमदाराला?
आमदार मोहोळ येते ते शुक्रवारी, पण भेट होत नाही.
शुक्रवारी येते. भेट होत नाही.
डाळ बंगला ठराविक त्यांचे कार्यकर्ते असतात, त्यांच्याजवळ असते ते, तर सामान्य नागरिकाचा विचार होत नाही. त्यांनी जनतेपर्यंत भेटायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बर.
आपलं काय आडनाव?
आम्ही रिपोर्टर आहे.
तुमचं आडनाव काय?
हा, मी गंजाळे.
बरं, प्रॉपर कुठले तुम्ही?
हा. हा, आम्ही पंढरपूरचे आहेत.
तुम्ही प्रॉपर कुठले?
इथला तुमच्या काही समस्या आहेत?
हां, समस्या शहराच्या भरपूर आहेत.
हा.
त्यांनी प्रत्यक्ष मतदाराच्या गाठीभेटी घ्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
होय.
माझं नाव सुभाष मोहोळकर, त्यांना सांगा.
हा. बर. अहो तिथं ही घेते त्याने, जनता दरबार असतो त्यांचा.
कुठं रेस्ट हाऊसला शुक्रवारी येतील हो, पण ठराविक लोक त्यांचे कार्यकर्त्यांजवळ असते, बाहेर समोरच्या माणसं म्हणणं ऐकून घेत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
मग तीच घे. हा. हा, मग तुम्ही काही भेटलाय नाही त्यांना?
लोक सांगते गेला गर्दीला असेल, कोण कोणाला ऐकायला नाही असं लोकांना म्हणणं आहे.
हा.
कसं जायचं आपण तिथं म्हातारा मग
कसे कसे गर्दी असते तिथे नेमकं?
कार्यकर्ते गर्दी गप्पा मारत बसले, त्यांचं काय तालुक्याचा जिल्ह्याचा काय त्यांचा राजकीय विषय असतो.
हा. बर.
मग गेला सामान्य नागरिकाला न्याय मिळत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
होय.
कारण लय वेळा लोकांना म्हणते, मी स्वतः गेलो नाही बरं काय, स्वतः काय गेलो नाही, लोकांना निरोपाला कसं पुढे जायचं, बरोबर आहे का?
हा. बर. बर. कराय की. बर, 3 टर्म झालं इथं बाहेरचा उमेदवार आहे.
प्रॉपर मुहूर्त पाहिजे असं बरेच म्हणणं लोकांचं आहे, पण लोकांचा जनतेचा विचार वर हाय लेवलला केला जात नाही.
बर. हा. हा. बर.
जे ज्येष्ठ नेते आहे, जे काय निवड करते ते त्यांनी तिकीट देते वगैरे, तिकीट देत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
हा, म्हणजे पक्षश्रेष्ठी ही. हा. हा, म्हणजे मोहोळचा आमदार व्हावं तुम्हाला वाटतंय?
पण मोहोळ फार फार मोठी इच्छा आहे, गावचा अभिमान आहे मला, गावचा माणूस व्हावा, पण होत नाही आणि देत नाही तिकीट असा आमचा वैयक्तिक आरोप आहे.
बर. हा. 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 होय. बरं, आमदाराला बघितलं का कधी?
माने साहेब आहेत की, येते.
हा. आलते का?
हो, या भेटतेत की, भेटता.
तुम्ही भेटलाय? तुम्ही
आता आम्ही व्यापारी लाईनची माणसं, त्यांनी आता पुढारी त्यांच्या मिटिंग अमुक तमुक होती, ते आपल्याला काय माहीत आहे.
काय अडचण बिडचण काय घेऊन गेल?
अडचण काय ना बघा, करताव खाताव निवांताव.
होय.
तेवढी ती समस्या फक्त इस्टँडची समस्या आहे.
बर.
तिथं 4 इष्ट्या आले की परत 5वी इष्टी उभारायला जागा नाही.
बर.
सगळा धुरळा पोपटा, लोकांना सुविधा नाही, काय नाही. ते स्टँड बी कळत नाही आणि काहीच कळत नाही.
मग काय केलं पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
तिथं स्टँड फक्त सुधारलं पाहिजे.
बर. त्याबद्दल काय बोलला हो का आमदार साहेबांना?
काय आता बोलायचं, त्यांची मिटिंग आहे ती आपल्याला बोलवलं तर बोलचाल ना, त्यांना बी कळायला पाहिजे तिथे स्टँडची समस्या आहे.
हा. हा. जनता दरबार असतोय त्यांचा.
परत इथं तुमचं ते नगर परिषद पैसे सार्वजनिक संडास नाही ती काय नाही ती.
हं. हा.
आम्हाला संडास आली कुठं जायचं आम्ही व्यापारी लाईनच्या लोकांनी, सगळ्याची समस्या आहे.
अवघड आहे. हा.
आमदार साहेब येते ती जाते ती, आता त्यांना बी कळायला पाहिजे, बघायला पाहिजे त्यांनी मोहोळमध्ये काय चाललंय काय नाही.
होय.
कार्य चांगलं आहे त्यांचं बी.
हा.
होय.
राजन पाटील काय आहेत का इकडं?
आहेत की, त्यांचं बी आहे, त्यांचं बी लक्ष आहे, पहिल्यापासूनच लक्ष आहे.
हा, लक्ष आहे म्हणाय त्यांचं. बर
आज 20 वर्ष 30 वर्षापासून लक्ष आहे त्यांचं, चांगलं
बर. चांगलं आहे, सहमत आहे त्यांच्याशी.
आहे. फक्त तेवढं ती स्टँडची समस्या आहे बघा, तिथं संडासची सोय नाही, काय नाही.
हं,
स्टँडमधील सगळे अपघात चालू आहे.
हं, हं,
4 इष्ट्या आली की 5वी इष्टी बाहेर उभारती.
काय?
अहो इथं नगर परिषदपाशी, पंचायत समितीपाशी जसं स्टँडमध्ये संडास बाथरूम आहे 5 रुपये घेऊन, तसं इथं बी कुठं तर व्हायला पाहिजे.
हा, बरोबर आहे. होय.
मग तो पाणी टँक खाली म्हणा, कुठं तरी जागा देऊन.
बर, मागणी आहे तुमची.
आता ती इथं संडास आली की कुठं जायचं, अशा परिस्थिती आहे लोकांची. बाहेर गावांना येणारी लोक आहे ती, त्यांना संडास बाथरूमची सुव्यवस्था नाही.
हं. तुम्ही आता कुठे जाताय काय?
आता आम्ही जातो स्टँडमध्ये नंबरला उभारतो तिथं,
होय, त्रास होतोय मग.
मग आता लय त्रासन,
व्यवसाय सोडायचा, तिकडे लांब जायचं.
लय अवघड आहे. इथं जनावर येते ती, गुरं येते ती, परत अवघड आहे परिस्थिती, सगळं सोडून जावं लागतंय.
हा, काय आवाज बिवाज उठवला पाहिजे, मागणी केली पाहिजे.
आवाज उठवायचं काय, आम्ही व्यापारी लाईन सगळ्या मोहोळनं उठवायला पाहिजे ना.
हा,
मोहोळनं सगळे समस्या काय अडचण आहे ती सगळ्यांनी सांगितलं पाहिजे.
बर. काय नाव आहे?
मंगल.
होय, किती दिवसापासून काय व्यवसाय आहे काय?
माझा व्यवसाय आज 15 वर्ष झाला आहे.
बर, काय अडचणी काय?
हं. हाय त्या अडचणी, काय करायचं?
काय आहे?
काय आपल्याला कोण सांभाळत नाही, आपलं आपण कष्ट करायचं, आपलं आपण खायचं.
बर, व्यवसायात काय अडचण?
हा. व्यवसायात नाही काय, हाय भाव देतोय, भावापाशी करते.
होय. बर.
हं.
हा. इथलं कोण आमदार साहेब कोण आहे माहित आहे तुम्हाला नाव? इथलं आमदार आमदार
इथला आमदार कोण? राजन पाटील आहे.
राजन पाटील आहेत का?
हम्म.
होय. बर, ते आधी होते, आत्ता दुसरे आहेत.
आता काय एवढं.
होय, आता यशवंत_माने आहेत आमदार.
हं. होय.
होय, कधी बघितलं त्यांना काय? नाही. कसं काय?
म्हणजे इथं आम्हाला कुठं सवडच होत नाही. इथं भाव आमचा भावापाशी आपलं करते इथं खात.
होय.
हम्म.
बर, काय अडचण काय व्यवसायाला? हे असं रस्त्यावर बसायला लागतंय.
मग काय करायचं, कुठं बसायचं?
हा, काय तुमची सोय केली पाहिजे का काय?
हं. करा की.
काय केली पाहिजे?
कुठं तर जागा द्यावा, कुठं तर बसायला ही चांगलं करावं.
बर
हं. आमचे मालक वारले तर आम्हाला विधवा पेन्शन सुद्धा नाही.
बर.
मग.
बर, आता इथे व्हिडिओ चालू आहे, आमदार साहेब बघणार आहेत व्हिडिओ ही.
हा. हा.
काय मागणी आहे तुमच्या आमदार साहेबांकडे?
काय ना, आम्हाला विधवा पेन्शन करावं, पोरगं सांभाळत नाही.
हा हा.
हा?
होय,
मग.
अवघड आहे की.
मग.
व्यवसायात काहीतरी केलं पाहिजे.
हा, ही भावापाशी खाती करते आपलं.
होय,
काय करायचं, असं आपली परिस्थिती.
जाऊ द्या, रडू नका. होत असत, परिस्थिती येत असते.
हम्म.
काय करायचंय सांगा?
हा. बर.
हा एकच पोरगा आहे, त्याला काय करायचंय?
अवघड आहे.
हं? आणि होत नाही म्हणते ती विधवा पेन्सिल होत नाही. हा, कशी होत नसती सांगा? चार चार लिहा काय तर त्यांना होते, शेती भाडे त्यांना होते आणि आम्हाला होत नाही.
बर. राजन मालकाला बघितलंय?
नाही बाबा, कधीच नाही, पहिल्यांदाच आले तू.
नाही नाही, राजन पाटील मालक त्यांना कधी बघितलंय का?
हा, बघितलंय की.
होय.
होय.
कसं होतं काम त्यांचं?
काय आपण पुन्हा अशी आधी नाही मध्ये नाही, कष्ट करणे आणि खाणे.
बर.
हा.
त्यांच्या कामाबद्दल बी माहिती नाही.
हा, कशाच आपण हे करत नाही कुणा.
काहीतरी ऐकून चाल की काम चांगलं आहे, हे आहे, असं आहे, तसं आहे.
काय आपण तसलं लक्ष देत नाही बाई, आपलं कष्ट पाणी करणे पोटभर.
बर.
हा.
इथले लोकप्रतिनिधी, आमदार बिमदार काय त्यांच्याशी काय विषय नाही.
पोरग करते आमचं.
होय.
आता आमचा पोरगा चालत गेलाय मुंबईला.
कशाला?
हे असंच मराठ्याचं आरक्षण मिळावं, अमकं मिळावं.
होय.
हा.
ठीक आहे.
माने साहेब.
माने साहेब, कसं आहे काम माने साहेबांचं?
हं. चांगले आहेत की.
होय.
होय.
काय काय केले तुमच्यात काम?
आमच्यात जर नाही केलं तर तालुक्यात तर केले ना.
कुठे दिसलं असेल ही चांगली कामं.
दिसले चांगली कामं आहेत.
होय.
हा हा, सगळं सगळं
निधी बिधी आणलाय चांगला. होय. हम्म.
चांगला आहे बिचारा, उगा एखाद्याला नाव ठेवतो.
हा. बर, मग आता काय अजून?
अजून काय नाही, समाधान आहे बिचारा, समाधान आहे.
हा. समाधानी आहे कामावर.
हं.
बर. काय केलं काय पाहिजे आमदार साहेबांनी?
काय करायचं आता, सगळ्या आपल्या स्वतःलाच मागून सार्वजनिक कामं केली बाजूला, ही समाधान आहे.
तीच सार्वजनिक, अजून काय समस्या महत्वाची आहे काय?
काय नाही, काय नाही.
बर.
आमच्या नजीक पिंपरीला तेवढी सडक व्हावी म्हणजे बाद झालं.
काय काय?
सडक रोड
कुठली?
पिंपरीला.
पिंपरीला रोड नाही काय?
हं. हं, रोड गावाच्या वरचं जुना रस्ता आहे पहिला.
जुना रस्ता आहे. कुठलं कुठलं कुठनं कुठे जातंय ते?
पिंपरी ते पेनूर.
होय. पिंपरी ते पेनूर महत्वाचा रस्ता आहे का?
हा हा महत्त्वाचा.
वर्दळ असते का?
हा मग हा त्याचंच एवढं महत्त्व.
होय. काय मग आमदार साहेबांकडे काय मागणी बिगणी केली?
लय बरं नारळ फुटले तर पण रस्ताच होईना तयार.
होय.
हं.
लय नारळ फुटले तर.
हा.
कुणी फोडलेत नारळ?
त्यांनी बी फोडले, ह्यांनी फोडलं.
आमदार साहेबांनी फोडलं.
हा फोडलं आणि दुसऱ्या पार्टीने फोडलं.
होय. बघितलेलं का आमदार साहेबांना?
बघितली, माहिती आहे ती.
होय. काय बोलले बिललं काय?
नाही, आपण काय बोलू नाही त्यांच्याशी.
बर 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 बर.
झालं, दुसरं काय
हम्म. बर.
काय नाही, समाधान व्यक्त आहे.
हां. बर
नंदकुमार जाधव, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मोहोळ.
बर.
मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने हे मोहोळसाठी फक्त शुक्रवार आणि शनिवारीच दोनच दिवस उपलब्ध राहतात.
त्यांनी 1200 ते 1400 कोटी निधी उपलब्ध केलाय म्हणतात, पण आज मोहोळचा विकास म्हणलं तर काय सुद्धा शून्य विकास आहे मोहोळचा. कारण की ह्या ब्रिज खाली थांबलं, दोन ST एक टाइम आले तर पूर्ण ट्रॉफिक जाम होऊन जातंय. आज मोहोळचं ग्रामीण रुग्णालय आज 25 वर्ष झाले यांची सत्ता आहे, पण मोहोळचं ग्रामीण रुग्णालयाची उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालंय, पण अजूनसुद्धा त्याचं काम चालू केलं नाही. नुसताच निधी आणला आणि निधी का नाही ही करायचं आहे असलं चालू आहे यांचं, एकही काम पूर्ण केलेलं नाही. आम्ही 10-10 वेळा चक्कर मारून सुद्धा का नाही कामं घेऊन जाऊन सुद्धा आमच्या रस्त्याची कामं पूर्ण केली नाही ती त्यांनी. आज पतोर निधी द्यायचा राहिला पण कामंसुद्धा कुठली पूर्ण नाही ती.
कधी येतात आमदार साहेब इथं?
आमदार साहेब शुक्रवार शनिवार येते ते, पण कसं आहे, जे ग्रामपंचायत सरपंच कोण कॉन्ट्रॅक्टदार त्यांनाच भेटून जाते ते, जे शेतकरी वर्ग आहे त्यांना अजिबात भेटत नाही ते.
हा. होय. जनता दरबार असतो इथं त्यांचा.
कशा जनता दरबार का नाही, विरोधी पक्षातल्या माणसाशीला किंमत नाही तिथे गेल्यावर, त्यांची कामं ऐकून घेत नाही ते, करत नाही ते.
हा.
मी स्वतः 4-4 वेळा त्यांना माझे लेटर आहे माझे, 4-4 वेळा मी स्वतः जाऊन आलोय त्यांच्यापाशी.
मग आता बाकीची कामं असल्यावर परत कुठं जावं लागतंय तुम्हाला?
आमची स्वतःची कामं आमदार आहे ते इंदापूरचे, येते 2 दिवस, काय त्यांच्याकडे जायला वेळच मिळत नाही ना आता स्वतःची कामं सोडून.
हा. होय.
हां,
याला आता काय पर्याय काय आहे याला?
पर्याय काय, मोहोळसाठी येणारा आमदार हा स्थानिक असला पाहिजे.
बर.
आता आमचं चालू आहे शरद पवार गटाचे आमदार हे स्थानिकच असणार आहे.
तुम्ही शरद पवार साहेबांच्या गटाचे?
हां, आम्ही शरद पवार साहेब गटातील आहेत.
हा.
आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते रमेश बारसकर इथलेच आहेत ते.
अच्छा.
आमचं नियोजन चालू आहे मोहोळचा आमदार हा स्थानिकच पाहिजे, जेणेकरून तो शेतकऱ्याच्या समस्या कायम सोडवत राहणारा असला पाहिजे, 24 तास जनतेसाठी वेळ देणारा पाहिजे. की बाबा शनिवार आणि शुक्रवार येणार आणि त्यातनं बी का नाही त्यांच्या त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टदारांना भेटणार आणि स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेणारा आमदार आम्हाला नकोय. 1200 कोटी 1400 कोटी निधी आणलाय, पण कुठे गेला निधी हा? आज पुतर का नाही इतके रस्त्याच्या बेकार अवस्था आहे मोहोळ शहरात आणि तालुक्यात, तुम्हाला सांगतो. कारण की इथं एखादा ॲक्सिडेंट झाला तर इथं साधी का नाही डॉक्टरसुद्धा चेकिंगला नाहीत ते मोहोळ शहरात.
होय. हा.
अशी समस्या आहे मोहोळ शहराची. 25 वर्ष झालं एक हाती सत्ता असून मोहोळचा काही विकास शून्य विकास आहे मोहोळचा.
तुम्ही
हां.
बोला.
काय नाव, कुठले आहेत?
पोखरापूरचं.
पोखरापूरचं आहे.
हां.
बर. कसं आहे आमदार साहेबांचं काम
कुठला आमदार?
इथलं?
काय माहीतच नाही, येतच नाही का ते. इंदापूरला राहतोय, मुंबईतच जातोय, मोहोळा येतच नाही. काय काम काय त्याचं इथं?
होय. मग कधी बघितलं बिघितलं बी नाही का?
नाही नाही, बघितलं नाही का.
होय. काय कुठली अडचण बिडचण घेऊन गेलता काय?
काय नाही, आम्हाला अडचण नाहीच. काय का आम्हाला माहीतच नाही आमदार कोण आहे इथला.
हा. हा.
काय अडचण कोणाकडे नाही, आमची काय अडचण बी नाही कशी अडचण.
अहो, कोट्यवधी रुपयाचा निधी आणला म्हणते ती की आमदार साहेबांनी.
आणला असेल कुठं तर त्याच्या त्याच्या बारावाड्यात अनगरात. आमच्याकडे काय नाही तिचं इकडे खेड्याने काय नाही तिचं.
हा. हा. ग्रामीण भागात लक्ष दिलं जात नाही म्हण नाही का तुमचं?
नाही नाही, येतच नाही ती, त्याच्यामुळं लक्ष द्यायचा काय प्रश्न आहे.
हा.
होय.
इकडे काय नाही आमदारचं, येत नाही आमदार कवा इकडे.
बर, मग तिकडं बारावाड्यात आणि हे तिकडं.
हां, तिकडं अनगरलाच,
होय.
बाकी तालुक्यात इकडं आमदारचं काय नाही.
मग असं काय होतंय पण आज काय वाटतं तुम्हाला?
का वाटतंय म्हणजे?
इकडं आपल्या भागात निधी येत नाही, तिकडं निधी जातोय.
अहो आपल्या भागात इथला आमदार असला तर त्याला इथल्या कळवळ राहणार.
बर.
बाहेरचे आमदार 5 वर्ष आपलं पैसे मिळवा येते, ते पैसे मिळवून निघून जाते ते. इथं काय लोकांचं काय पडलेलं आहे?
मालक सांग.
कुठल्या पुढाऱ्याला जनतेचं काही पडलेलं नाही.
बर.
पुढारी सगळं खोबरं तिकडे सांग भले म्हणून आपलं पोळी भाजली का निघालं पुढं. जनतेचं कुठल्याही पुढाऱ्याला काय पडलेलं नाही. याच पक्षाचा त्याच पक्षाचा असं नाही, कुठल्याच आमदारला आणि खासदारला महाराष्ट्रात काय पडलेलं नाही.
हं. मालक सांगते तसंच होतंय म्हणायचं.
मालकाचा प्रश्न नाही, मालक कुठे राहिला, कोण मालक काय मालक, आम्हाला काय माहीत आहे कोण मालक कोणाचा कोण मालक आहे ते.
हा. हा. राजन मालकाचं काय नाही.
अहो मतदारसंघाचा विषय आहे, जी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलाय ती येत नाही, कोणाचं तर नाव सांगून काय दिशाभूल करायची काय गरज आहे?
होय. मग काय?
राजन पाटील काय आता आमदार आहे का? आता यशवंत_माने आमदार आहे, त्याने यायचं आहे, त्यानं लोकप्रतिनिधी आहे, त्यानं जनतेचं बघायचं आहे का?
हं.
माझे आमदार बघत असतो.
मग ते येत नाहीत का आमदार?
येत नाही, येत नाही कवा, येत नाही कवा,
होय. कुठले आहेत माहीत आहे का तुम्हाला ते?
काय माहीत नाही आम्हाला.
होय. बर. 3 टर्म झालं बाहेरचे उमेदवार आहे आता.
हां,
मग आता यंदा काय ठरवले काय, हे कुठला करायचा काय?
कोण काय ना, आम्ही काय कोणाला मत देत नाही. ह्या वेळेला आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार.
बहिष्कार घालणार आहे? हा. सुजाण नागरिक आहोत आपण.
सुजन आहे म्हणूनच सुचतं नाही बोलायचं.
होय.
येड्या बाळ्याला काय तुम्ही उमजू देता होय?
हा.
सुजना म्हणूनच बोलता. ही केस काय उन्हान पांढरी झाली ती आमची, आम्हाला बी अनुभव आहे ना.
बर. ठरलंय म्हणायचे यंदा बहिष्कार घालायचं.
ठरलं ठरलं.
हा. इथला स्थानिक उमेदवार जर दिला तर?
कोण जर असलं तर आम्ही आमदारकीला मतदान करणार नाही, नाही करणार नाही, आम्ही करत बी नाही.
होय.
दौलतराव देशमुख, मोहोळ शहरात, मोहोळ शहरात.
होय. कुठले आहेत काय? शहरातले? होय. कसं आहे आमदार साहेबांचं काम?
काम त्यांचं एक नंबर आहे सध्या तालुक्यात.
बर.
निधी भरपूर प्रमाणात आणलेला आहे त्यांनी वगैरे.
हम्म.
काय बाकीच्या म्हणजे विरोधकांचं सुद्धा काम केलेलं आहे त्यांनी. हे कुठल्या पक्षाचं आहे किंवा ह्याचं आहे त्याचं आहे काय असं नाही, त्यांच्याकडे मतभेद नाहीत.
बर. हम्म. हम्म.
एक नंबर आमदार आहेत सध्या तर ती मोहोळ तालुक्यात.
काय प्रमुख प्रश्न काय मार्गी लावले होते? एखादा मोठा प्रश्न वगैरे काय?
सर्व ठिकाणचे रस्ते केलेत, म्हणजे काय कमी केलंच नाही तालुक्यात.
हम्म.
आत्तापर्यंतच्या आमदारामध्ये रेकॉर्ड आहे की यशवंत_माने साहेबांनी भरपूर प्रमाणात निधी आणलेला आहे आणि मोहोळ शहरात रस्त्याचा तालुक्यात म्हणजे मतदारसंघात
हम्म. हम्म. बर. हम्म.
सगळेच प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे विकास केलाय म्हणायचं.
विकास कामे भरपूर केलेली आहेत आणि चालू पण आहे.
हां. बर.
आज आता त्यांनी शहाजीराव पाटील सभागृहाचं त्यांनी पाहणी केली, त्याचं पण लवकरात लवकर काम मार्गी लागेल.
हं,
बाजार आपल्या बाजारात खाली बाजार मांगोड्यात त्याचं पण आज त्यांनी पाहणी केली, त्याला पण चालू हे निधी आणणार आहेत.
हं, हं. बर. हं,
पाणी प्रश्न सोडवला आहे मोहोळचा.
हं,
आता विरोधक टीका करतच असतात, पण ही चालू हे त्यांनी हे पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे.
हं,
मोहोळ शहराचा एक 50पर्यंतचा प्रश्न सोडवलेला आहे त्यांनी.
हं. कशी आहे राजकीय स्थिती, कशी आहे मोहोळची?
राजकीय स्थिती काय आता मतदार तर त्यांच्या मागे जाणारच आहे कोल. जरी आता हे नसले विरोधक तर काय टीका करत असतील, पण त्यांना असा आमदार परत मिळणार नाही.
होय.
हां,
म्हणजे पुढच्या वेळेस जर हं.
100% त्यांचं काम एक नंबर आहे सध्या,
म्हणजे उभारले तर तुम्ही नक्की पाठीशी असणार आहे.
100% राहणार.
हं. गेली 3 टर्म झालं वेगवेगळे उमेदवार आपण बघतोय.
हां,
समजा हे नसले, दुसरे आले तर?
दुसऱ्याच काय सांगू शकत नाही. मग दुसरे उमेदवार आमचे आदरणीय राजन पाटील साहेब आहेत, त्यांनी दिल त्यांनाच आम्ही मतदान करणार.
हां. हं, म्हणजे राजन मालक म्हणतील तसं.
पण हां हां.
अच्छा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.